अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. विमानतळाला नाव कुणाचं? विमानतळाला नाव कुणाचं?
येत्या 25 डिसेंबरपासून नवी मुंबई विमानतळावरून प्रवासी उड्डाणे सुरू होत असताना लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. या पार्श्वभूमीवर 27 गाव प्रकल्पग्रस्त समितीने गाव पातळीवरील बैठका सुरू केल्या आहेत. विमानसेवा सुरू होण्यापूर्वी विमानतळाला दिबांचे नाव देण्यात यावे यासाठी भूमिपुत्रांच्या वतीने चक्का जाम आंदोलन करण्याचा निर्णय समितीने घेतला आहे. सर्वपक्षीय कृती समिती, खासदार बाळ्यामामा आणि विविध स्थानिक संघटनांनी एकत्र येऊन हे आंदोलन करावे अशी मागणीही समितीकडून करण्यात आली. दरम्यान 27 गाव प्रकल्पग्रस्त समितीच्या माध्यमातून आतापर्यंत 900हून अधिक स्थानिक तरुणांना नवी मुंबई विमानतळावर रोजगार मिळवून देण्यात आल्याची माहिती अध्यक्ष नंदराज मुंगाजी यांनी दिली. मनसेचे कार्यकर्ते केवळ ठेके मिळवण्यासाठीच स्थानिकांच्या नोकरीच्या प्रश्नावर आवाज उठवत असल्याचा आरोप समितीचे सचिव प्रेम पाटील यांनी केला.
येत्या 25 तारखेला विमानतळाचं उड्डाण होणार आहे. तारीख डिक्लेअर झालेली आहे, परंतु इथे ज्या विमानतळाला नाव स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं लागलं पाहिजे हा असा कुठे आजपर्यंत कळत नाही. त्यामुळे आम्ही गावोगाव जाऊन आम्ही जनजागृती केलेली आहे की येत्या 25 तारखेला विमान जर उडत असेल तर आपला दिबा पाटलांचं नाव त्याच्या अगोदर लागला पाहिजे. यासाठी आम्ही गावोगाव संपूर्ण भेटी घेत आहोत आणि सर्व तमाम जनतेला आम्ही मशाल पेटवायची आम्ही भूमिका घेतलेली आहे.
पण ह्या ज्या गाव बैठका झालेल्या आहेत, साधारण कधीपासून झालेल्या आहेत सुरू आणि कोणकोणत्या गावांच्या बैठका झालेल्या आहेत, कशा रीतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे?
आम्ही येत्या 2 तारखेपासून प्रत्येक दिवशी आम्ही 4 ते 5 गाव घेत असतो.
बापरे.
हां, त्या गावांना भेटी घेऊन म्हणजे पहिली सुरुवात कोलीगावला झाली, कोपरला झाली, चिंचपाडला झाली, कालुंद्र्याला झाली. एका एका दिवसाला आम्ही 4-4 घेतो.
बरं, लोकांचा प्रतिसाद कसा? या बैठकीला लोक जमतात का? त्यांच्या भावना काय आहेत?
खरोखर आम्हाला पण अतिशय आनंद वाटतो का ज्या गावात गेलो त्या गावात पंच कमिटी आणि तमाम 9 तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात.
ओके. बरं, या कमिटीचे सचिव प्रेमजी आपल्यासोबत आहेत, प्रेम पाटील साहेब. बरं, खरं म्हणजे ना नवतरुणांचा सहभाग यामध्ये पूर्वीपासूनच अधिक राहिलेला आहे. आज देखील त्यांची संख्या लक्षणीय अशी मी माहिती घेतलेली आहे. येत्या 25 डिसेंबरला विमान प्रवास सेवा सुरू होणार आहे. तत्पूर्वी आपण गाव बैठका घेतलेल्या आहेत. गाव बैठकांमध्ये आपण लोकांना नेमका काय संदेश देता की किंवा कशा पद्धतीने मार्गदर्शन करता? पुढची स्ट्रॅटेजी काय ठरलेली आहे मला सांगा.
स्ट्रॅटर्जी एकच आहे, हुतात्म्यांचं रक्त वाया जात नसतं व ते वाया जाऊ द्यायचं नसतं. 2021 पासून आतापर्यंत लढा चालू आहे. अजूनपर्यंत झोपेचं सोंग केंद्र सरकारने घेतलेलं आहे. अजूनपर्यंत दिबा पाटील साहेबांच्या नावाची अजून घोषणा जाहीर करत नाहीये. त्याच्यासाठी ना आता बघायला गेलं तर सर्वपक्षीय कृती समितीच्याकडनं काय असं आंदोलनाचं काय दिशा दिसत नाहीये, कुठल्या नेते मंडळींच्या आंदोलनाची दिशा दिसत नाहीये. मग आम्ही इथे 27 गाव कमिटी झोपणारी लोक नाही आहेत, आम्ही गप्प बसणारी लोक नाही आहेत. त्याच्यासाठी आम्ही 2 तारखेपासून प्रत्येक गावोगावी बैठका चालू झाल्यात. आतापर्यंत 14 गाव बैठकीचे झालेले, अजून पुढचे गाव बाकी आहेत. येत्या 5-6 दिवसात त्याही बैठका पूर्ण होतील. आणि एकच आम्ही एक मुद्दा सांगत आहे याबरोबर, दिबा पाटील साहेबांचा नावाचा मुद्दा. जर एअरपोर्ट 25 तारखेला जर विमानतळ सुरू होत असेल तर याच्या अगोदर आपण आंदोलनाची दिशा करायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने आधीचे आंदोलन झाले त्याच्यापेक्षा तीव्र ज्वलंत आंदोलन आता आम्ही सुरू करणार आहोत.
बरं, मला असं वाटलं होतं की कदाचित म्हणजे ह्या बैठका चालू आहेत, त्या मी माहिती घेतली, त्यानंतर मला असं वाटलं की 22 डिसेंबरला या ठिकाणी बाळ्यामामांच्या मार्फत खासदार बाळ्यामामा यांच्या मार्गदर्शनाने देखील आंदोलन सुरू होणार आहे. मला वाटलं की तुम्ही देखील म्हणजे त्याच दृष्टीने हे सगळं चालू आहे का? पण मी माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की प्रत्यक्षात तुमच्या बैठका अगोदरच सुरू झालेल्या आहेत. तसा तुमचा त्या आंदोलनाशी काही संबंध आहे का?
प्रथमतः बैठकांचे आमचं नियोजनच एक हप्ता अगोदर झालेलं आहे. बालेमामांनी 2 तारखेला संध्याकाळी वक्तव्य केलं का 22 तारखेला आम्ही इकडे येणार आहोत आंदोलनाला. याच्या आधी सर्वपक्षीय कृती समितीचं आंदोलन होत होते, दिबा पाटील साहेबांच्या रक्तरंजित झेंड्यासमोर आंदोलन होत होते, त्याला आम्ही सपोर्ट केला, त्या कमिटीला सपोर्ट केला, सर्वांना सपोर्ट केला. आम्ही मोठ्या संख्येने त्या आंदोलनाला उपस्थित राहिलो. त्याच्यानंतर 2-3 वर्ष झाल्यानंतर आता बालामामा आंदोलन घेऊन आले, तर रॅली घेऊन आले होते, त्यांनाही सपोर्ट घेतला. कारण त्याही झेंडा आणलेला एक दिबा पाटील साहेबांचा झेंडा, त्याच्या झेंड्यापुढे आम्ही नतमस्तक झालो.
दिबा पाटील साहेबांच्या झेंड्यापुढे सगळं करा.
आताही सुद्धा ते करत असतील ते हे आता मला चुकीचं असं वाटत आहे. आता कुठल्याही एके बालेमामा आंदोलन घेऊन येतील, सर्वपक्षीय कृती समिती आंदोलन करत आहे का नाही हे अजून आपल्याला माहिती नाही. मागची जी मिटिंग झाली सर्वपक्षीय कृती समितीची, त्याच्यामध्ये बालेमामाही आंदोलन त्याच्या मिटिंगमध्ये होते, पण मिटिंगमध्ये त्यांच्या सोबत जातात का नाही हे समजत नाहीये. याच्या आधी जेव्हा बालेमामा आले होते तेव्हा सर्वपक्षीय कृती समितीचे नेते अध्यक्ष दशरथ दादाही होते. मग तुम्ही सोबत आहात का सोबत नाहीये? माझा एकच मुद्दा आहे, सगळ्यांचं इथं मत आहे का दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं, बालेमामाचं मत आहे का दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं, सर्वपक्षीय कृती समिती दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं, 27 गाव कमिटी सांगते दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं, सामाजिक संघटना त्याच संघात दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं.
कृती समिती
मग एका झेंड्याखाली आंदोलन का नाही होत त्यांचं? जर असं बालेमामा वेगळं आंदोलन आणि सर्वपक्षीय कृती समिती आंदोलन वेगळं आहे, 27 गाव कमिटी आंदोलन वेगळं आहे, याच्यामध्ये दुपली होणार आहे ना, याचा फायदा या राज्यकर्त्यांना होणार, केंद्र शासनाला होणार आहे. आमची एकच भूमिका आहे. आम्ही गावोगावी बैठका केलेल्या आहेत, आम्ही कुठल्याही आंदोलनाची डिक्लेअर केलं नाहीत. आम्ही आता असं करणार आहोत, सर्वपक्षीय कृती समितीच्या नेत्यांना बालेमामांना आम्ही समक्ष भेटणार आहोत कमिटी आणि सर्व सोबत आंदोलन करूया आणि सोबत आंदोलन केलं तरच 100% यश येणार आहे.
ते आंदोलन 22 तारखेचं असो किंवा कुठलं असो, बरोबर ना?
कुठलाही आंदोलन असू दे, जर सोबत जर सर्वपक्षीय इंटरेस्ट नसेल तर बालेमामांनी सांगायचं ना, सर्व दशरथ दादा अध्यक्ष आहे त्याही सांगायचं का सर्वपक्षीय कृती समितीचे नेते आम्हाला वाव देत नाहीये, ते आंदोलनाला तयार नाही, मग आम्ही इथं आहोत 27 गाव कमिटी आंदोलन करायला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की म्हणजे ठोसपणे या ठिकाणी 22 तारखेला जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये कृती समिती आहे का माहित नाही. बाळ्यामामांनी देखील जाहीर केलेलं नाही की बाबा कृती समितीशी त्यांनी संपर्क केलेला आहे का नाही. म्हणजे आता त्यांची ती पत्रकार परिषद होती, त्यांनी सांगितले की सर्व सामाजिक संघटना, परंतु त्याच्यामध्ये सर्वपक्षीय कृती समिती आहे हे कुठे उघड झालेलं नाही. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्यांनी जर एकत्र यायचं असेल तर मग काय नेमकं झालं पाहिजे, काय केलं पाहिजे?
पहिले आमचंच मत आहे का आम्ही या बैठका, गाव बैठका झाल्या का या 2-3 दिवसात आम्ही भेट घेणार आहोत दोन्ही सगळ्या नेत्यांची.
कोणाकोणाशी म्हणजे उदाहरण सांगा.
सर्वपक्षीय कृती समितीच्या दशरथदादा असतील, इथे स्थानिक आमदार असतील, रामशेठ ठाकूर साहेब असतील, हे सगळ्यांची नेत्यांची आम्ही भेट घेणार आहोत. जे सर्वपक्षीय कृती समितीच्या आधी नव्हते ना त्यांना पण आम्ही सांगणार आहोत, सगळ्यांना पत्र देणार आहोत आम्ही का सोबत यायला करा. जो सोबत येईल तो आंदोलनावर सोबत राहील. दिबा पाटील साहेबांचं नाव लागेल त्या नावाला, इतिहासाला तो कारणीभूत असेल का मी हा नाव लावलेला आहे, त्या आपण प्रकल्प अभिमान असला पाहिजे.
बरोबर, त्याचा अभिमान असेल. पण आता 25 डिसेंबरला विमान प्रवास सेवा सुरू होणार आहे. बोलतात लोक की बाबा आम्ही विमान उडू देणार नाही, परंतु प्रत्यक्षात बघा एक गोष्ट बघा, हे सगळं केंद्र सरकारच्या म्हणजे अंतर्गत येतं. खूप मोठ्या प्रमाणात तिथे सुरक्षा यंत्रणा आता लागू आहे. अशा परिस्थितीत म्हणजे तुम्ही का ते का त्या विमानतळात उड्या मारून जाणार का? किती कठीण म्हणजे सगळं चेकिंग असतं तुम्हाला माहिती आहे. अशा वेळेला तिथनं विमान उडू देणार नाही असं जरी बोलत असलं, प्रत्यक्षात ते शक्य नाही, ही गोष्ट देखील वस्तुस्थिती आहे. मग अशा वेळी तुम्हाला काय वाटतं बाबा, हे तुमचं आंदोलन कसं यशस्वी होईल? म्हणजे विमानं जर सुरू झाली प्रवास, पण तेव्हा कठीण आहे ना सगळं.
महत्वाचं म्हणजे केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने पहिले आधीपासून घाई केलेली आहे. जेव्हा भरावाची कामं चालू होते तेव्हा कामं चालू करायला पण घाई झालते मोदीजींना, तेव्हा चालू केले विरोध, लोकांचे प्रलंबित प्रश्न बाजूला ठेवून यांना घाई केली. त्याच्यानंतर ओपनिंग ही आता विमानतळाची केली, तेव्हा कुठल्याही गोष्टीचं वक्तव्य दिबा पाटील साहेबांचं नावाचं केलं नाहीये. आता 25 तारखेला पण घाई करत आहे एअरपोर्ट चालू करण्यासाठी. तर आमची एकच भूमिका आहे, आम्ही एअरपोर्टच्या आतमध्ये जाऊ शकत नाही, CISF ची टीम बसलेली आहे तिथे, पण आम्ही प्रकल्पग्रस्त सुज्ञ आहोत. आम्ही जाणारा एअरपोर्टला जाणारा व्यक्ती रस्त्यातूनच जाणार आहेत, सगळ्या रस्त्यात बेमुदत. ही आता एक दिवसाची केली बस करा, हे स्टंटबाजी आता बस करायची, एक दिवसाचं आंदोलन, आता बेमुदत आंदोलन, चक्काजाम रस्त्यातूनच जाणार आहे पॅसेंजर, वर चक्काजाम करायचा, कोण एअरपोर्टमध्ये जातोय तो बघायचं, कसं यांचा विमान उडते ते आम्ही बघणार आहोत.
ह्या सगळ्या गोष्टी असताना जर प्रवास विमान सेवा सुरू होणार असेल, म्हणजे दिबा पाटील साहेबांचं नाव न देता जरी कदाचित म्हणजे जर सुरू झालं तर त्यावेळी प्रकल्पग्रस्तांची आपल्या समितीची किंवा आपल्या कृती समितीची किंवा आपल्या कमिटीची नेमका काय म्हणजे भूमिका असणार आहे?
भूमिका एकच आहे, जर हे नाव लावून आम्हाला एकच आमचं एक मत आहे का विमानतळाच्या कमानीला, विमानतळाच्या कपालाला आमचं दिबा पाटील साहेबांचं नाव पाहिजे, तर तेव्हाच आम्हाला ते शोभून दिसणार आहे विमानतळ. तोपर्यंत हे Navi Mumbai International Airport अजिबात शोभून दिसणार आहे. त्याची आमची भूमिकाच अशी आहे, सर्वांना एकत्र घेऊन एक मोठा लढा करायचा, एक लढा करायचा लास्ट.
ओके, बरं, रोजगाराच्या बाबतीत देखील आरोप होतात की बाबा इथे स्थानिकांना रोजगार दिले जात नाही. मनसेने देखील तसा आरोप केला होता, आपल्याला माहितीच आहे. इथे सध्या तुमची कृती समिती असेल किंवा तुमची कमिटी असेल, या सगळ्यांच्या मार्फत खरोखर रोजगाराच्या संधी जर मिळत नसतील तर दिबा पाटील साहेब जर आज जिवंत असते कदाचित नावापेक्षा त्यांना ना या गोष्टी महत्वाच्या वाटल्या असतात, म्हणजे स्थानिकांना मिळणारा मोबदला, स्थानिकांना मिळणाऱ्या रोजगाराच्या संधी. अशा वेळी आपली जी कमिटी आहे ही याविषयी काय करतायत नेमका?
खरोखरच या रोजगाराचा विषय आहे हा, आम्ही 27 गावच्या माध्यमातून आज जवळजवळ 950 पोरं आम्ही जॉईंट आतमध्ये केलेले आहे.
नक्की डाटा देऊ शकाल ना?
हा, नक्की नक्की. हा, 100%. आणि आमची 500-700 मुलांची ट्रेनिंग झालेली आहे आणि ट्रेनिंग चालू आहे. जी खरोखरच BVG company आहे, तिच्या माध्यमातून आम्हाला ताबडतोब आमच्या 27 गावाला फोन येतो, बाबा एवढे एवढे ट्रेनिंगसाठी मुलं पाठवा. त्या पद्धतीने 27 गाव कमिटी सतत त्यांच्या पाठी आहे आणि ते आम्हाला ताबडतोब कळवतो का एवढी मुलं आम्हाला पाठवा, तेवढी मुलं आम्ही तिथे पाठवतो आणि त्या पद्धतीने ट्रेनिंग होत आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर एक 8 ते 10 दिवसात जॉईंटचा पण येतो, तेव्हा आम्ही जॉईंटसुद्धा करतो. 27 गाव कमिटी ही कुठला पक्ष नाही, दिबा पाटील 27 गाव कृती समिती हिच्या माध्यमातून हजारो मुलं आम्ही एअरपोर्टमध्ये कामाला जॉईन केलेली आहेत. यामध्ये कोणी सांगितलं का हे काम नाही तर 100% 27 गावच्या माध्यमातून होत आहे.
नाही, तिथे पक्ष नाही, म्हणजे तुम्ही स्वतः काँग्रेस आहे ते मला माहिती आहे चांगलं, पण तिथे रोजगाराच्या बाबतीत कधी असा पक्षभेद केला जातो?
इथे खरोखरच कुठला पक्षपात नाही. डायरेक्टली दिबा पाटील 27 गाव कृती समिती हिच्या माध्यमातूनच भरतीचं काम चालू आहे.
बरं बघा, मग मनसेने जो आरोप केला होता पण तो कसा काय, म्हणजे त्यांनी मला तर वाटतं ते तिथे गेले देखील होते, त्यांनी सांगितलं की बाबा इथे स्थानिकांना रोजगार मिळणार नाही आणि स्वतः राज ठाकरेंची एक स्टेटमेंट दिसते, म्हणजे निश्चितच ती सोशल मीडियावर की सुरुवातीला तिथे स्थानिकांना नोकऱ्या लागण्याचा जे आहे मुद्दा तो महत्वाचा असणार आहे. अशा वेळी तुमची भूमिका काय नेमका? मग
महत्वाचं म्हणजे मी राज ठाकरे साहेबांचा आदर करतो, त्यांच्या खालच्या नेत्यांचा मी अजिबात आदर करत नाही. पहिली महत्वाची गोष्ट, जे 21 पासून आंदोलनं चालू होती ती नोकऱ्यांसाठी पण होती, प्रशिक्षणासाठी होती, दिबा पाटील साहेबांच्या नामांतराबद्दल होती.
नावासाठी पण होते
मग गजानन काले आता ते भेटी घालतोय, JMD ना भेटतोय, आता भेटायला पुन्हा एअरपोर्टला येणार आहेत संदेश ठाकूर यांना, बाकीची त्यांची मंडळी. मग एवढे दिवस का झोपा काढत होतं का या? एवढे दिवस काय करत होता? आता हे सांगता पत्र द्यायला येतोय. जेवढा आंदोलन होतं आंदोलन कधी भाग दिला. आणि स्थानिकांचा मुद्दा, त्याही मुद्दा घेतला, मराठी माणसाला नोकरी भेटते का? कुठला मराठी? महाराष्ट्राचा अभिमान आम्हालाही आहे, महाराष्ट्राचा अभिमान आम्हालाही. पहिले मराठीची व्याख्या अशी आहे, स्थानिक मराठी, स्थानिक मराठीला पहिले जॉबला लागू द्या.
हो, तिथली सुरुवात आहे.
आणि इथे महत्वाचं म्हणजे तुम्ही कमिटी इथं माहिती आहे, चारही जिल्ह्याला 27 गाव कमिटी माहिती आहे का? इथे कमिटी आहे, कार्यरत आहे, स्ट्रॉंग कमिटी आहे.
नाही, नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे जी जमीन गेलेली आहे ती 27 गावच्या लोकांची, बरोबर.
बरोबर.
म्हणजे मुळात विमानतळासाठी सर्वाधिक जर जास्त म्हणजे प्रकल्पग्रस्त खऱ्या अर्थाने जर कोण असेल तर 27 गाव, म्हणून तुमचा मुद्दा आहे, बरोबर ना?
मुद्दा असाच आहे का 27 गाव कमिटीला विचारा इथले स्थानिक कमी लागतात जॉबला का नाही. आता 950 पर्यंत स्किल अनस्किलची भरती झालेली आहे. अजूनपर्यंत पुढच्या टीम आता 300-400 अजून जातील टीम भरतीमध्ये. पहिल्या फेजमध्ये ट्रेनिंग बहुतांश चालू आहे. चांगला कॉन्टॅक्ट कंपनीशी, प्रत्येक 6-7 कंपनीशी कॉन्टॅक्टही चांगला आहे अजूनपर्यंत आहे. जेव्हा आम्हाला गरज भासेल ना का इथे आता कंपनी उलाढाल चालू आहे, आपल्याला दुर्लक्ष करतात, त्यावेळेला आम्ही समोरून सांगू सगळ्यांना का आंदोलनाची गरज भासेल. तोपर्यंत स्थानिकांचा पुलका घेऊन इथे ठेके घ्यायला येऊ नका तुम्ही. इथं स्थानिकांचा पुलका घेऊन, स्थानिकांचा पुलका आज का आला? एअरपोर्ट चालू झालाय, कामं चालू झाले, टेंडर भेटतील का तुम्हाला? कुठल्या युनियन स्थापन करायचे याच्यासाठी स्थानिकांचा पुलका येतोय का? याच्या आधी पण आपण त्यांचे बॅनर उतरवलेले युनियनचे, त्याच्यासाठी तुम्ही येऊ नका. याच्यासाठी आम्ही आज सीपीना पत्र देणार आहोत, डीसीपीना पत्र देणार आहोत. आम्ही 9 तारखेला आम्ही 27 गाव कमिटी तिथं राहणार आहोत.
नाही, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बरेच राजकीय पक्ष आहेत, या सगळ्यांच्या यामध्ये म्हणजे विमानतळाच्या म्हणजे पाठीमागे कुठेतरी स्वार्थ आहे, तिथले ठेके मिळावे, नोकऱ्या मिळावे, असंच तुम्हाला वाटतं?
100% 27 गाव कमिटी अशी आहे, कुठलाही स्वार्थ न बाळगता आपण हे कार्य करत आहेत, म्हणून अजूनपर्यंत व्यवस्थित कार्य करतात आणि पोरांचा भलाही झालेला आहे. या पद्धतीने भरतीही चालू झाले. पण मनसेचे जे कार्यकर्ते आहेत, आताचे कार्यकर्ते, त्यांचा एकच स्वार्थ आहे का ठेका मिळवणे, दुसरा काही नाही.
बरं बघा, आता परत मुद्दा मी विमानतळ उद्घाटन या सगळ्या गोष्टीकडे येणार आहे. एक तर तुम्ही या ठिकाणी म्हणता की बाबा स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, विमानतळ देखील सुरू झालं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि दिबा पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे. दिबा पाटील साहेबांचं नाव न मिळता या ठिकाणी विमानतळ सुरू होते आणि अशा वेळेला जर रोजगार चालू झाला तिथे, मग तुम्ही रोजगारासाठी म्हणता आणि तुम्ही म्हणता की बाबा आम्ही विमान उडू देणार नाही, हे होणार नाही, मग रोजगाराच्या ज्या संधी आहेत, तुम्ही 950 लोक कामाला लावले ते बेरोजगार होतील ना अगोदर. मग अशा वेळी तुम्हाला नाही वाटत का तुम्ही तुमच्याच या सगळ्या गोष्टीकडे ना कुठेतरी अन्याय करता सगळ्यांवर?
इथल्या प्रकल्पग्रस्तांची, स्थानिकांची दिबा पाटील साहेबांचा एवढा प्रेम आहे ना, सिडकोमध्ये अनेक प्रलंबित प्रश्न होते, ज्यांचे जे घराचे प्रश्न होते ना ते आंदोलनाला कधी येत नव्हते, का प्रश्नांची जे गरजच नव्हती वाटत आंदोलन येत. जेव्हापासून दिबा पाटील साहेबांचं नावासंदर्भात आंदोलन झाले ना, ते प्रश्न बाजूला ठेवून ते आंदोलनाला आलेले आहेत. आता आपल्या प्रकल्पग्रस्तांना नोकरीची गरज आहे, मान्य नाही, पण आता त्यांना वोट ठेवायला लावलं ना, वोटिंग केली ना, तर पहिले दिबा पाटील साहेबांना वोटिंग करा, दिबा पाटील साहेबांचं पहिले नाव लागावं. दिबा पाटील साहेबांचं नाव एकदा लावलं ना, त्यांच्या बापने नोकरी देणार, ते आम्ही घेणार नोकरी, 100% घेणार नोकरी.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की इथे नोकरी जरी महत्वाची असली तरी त्याच्या अगोदर नाव आणि नाव मिळाल्यानंतर नोकरी घेणार का?
नाव महत्वाचं, नाव मिळालं तर नोकरी भेटणार. दिबा पाटील साहेबांचं नाव आलं का विषय संपला, नोकरी आम्ही घेणार, 100% घेणार.
दिबा पाटील साहेबांनी तेवढी नक्कीच
दिबा पाटील साहेबांनी तेव्हा मी सुरुवातीलाच बोललो, हुतात्म्याचं रक्त वाया जाऊ द्यायचं नसतं, जात नसतं, वाया जाऊ द्यायचं नसतं. आम्ही ते वाया जाऊ देणार नाही, त्यात दिबा पाटील साहेबांचं नाव लावून घेणार 100% आणि नोकऱ्या पण 100% आम्ही घेणार.
आणि तर बघा, ही या ठिकाणी 27 गाव कमिटीची मंडळी होती, स्वतः अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, त्यांचे सहकारी आहेत आणि खरोखर दिबा पाटील साहेबांचं नाव हे अतिशय या सगळ्या मंडळींसाठी मग त्याच्याशी भावनिक एक अटॅचमेंट आहे. आणि निश्चितच 25 डिसेंबरला जर विमान प्रवासी सेवा या ठिकाणी सुरू होत असेल, तत्पूर्वी नाव लागावं या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेब, या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं ही तीव्र भावना येथील स्थानिक प्रकल्पग्रस्तांची आहे. तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली त्याबाबतची तुमची कमेंट अवश्य नोंदवा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. विमानतळाला नाव कुणाचं?
दिबा पाटील साहेबांचा,
विमानतळाला नाव कुणाचं?
दिबा पाटील साहेबांचा.